मुरांबा या मालिकेच्या आजच्या सोमवार पाच फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अक्षय हा पैशांची जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न करत असतो. तो अनेक लोकांना फोन करतो आणि काही काम असेल तर मला सांगा, मला पैशांची खूप गरज आहे असं सांगतो. तेवढ्यात रमा तेथे येते. तिने कपडे आणलेले असतात. हे पाहून अक्षयला खूप आनंद होतो आणि अक्षय विचारतो, हे कपडे कुठून आणलेस? रमा त्याला म्हणते, आधी चेंज करून या, मग आपण बोलूया, मग मी तुम्हाला सांगते. अक्षय रमाने आणलेले कपडे घालतो. हे चेकचा शर्ट आणि पॅन्ट अक्षयला खूप आवडते, तर रमाने सुद्धा नवीन ड्रेस घातलेला असतो. अक्षय विचारतो, फक्त दोनशे रुपयात तू आपल्या दोघांसाठी कपडे आणलेत का? कसं काय आणले, कुठून भेटले? रमा सांगते, हे नवे नाही, जुने कपडे आहेत. अक्षय खूप चिडतो आणि म्हणतो, छी, हे कोणाचे कपडे आणले तू? मला न सांगता असे दोनशे रुपयात कोणाचे कपडे भेटतात का? रमा म्हणते, दुसऱ्याचे नाही, चांगले कपडे आहेत ते, स्वच्छ आहेत. लगेचच अक्षय म्हणतो, अरे हा, ही नवीन कन्सेप्ट आहे की कपडे बनवणाऱ्या कंपन्या खूप प्रदूषण करतात, त्यामुळे लोक हे जुने कपडे चांगले स्वच्छ करून वापरत असतात, म्हणजे नवीन कपडे बनवण्याची गरज नाही. माझी बायको तर खूप हुशार आहे, तिला सगळं कळतं असं म्हणून तो रमाचं खूप कौतुक करतो. रमा डोक्यावर हात मारून घेते की यांचं काहीतरी वेगळंच सुरू असतं. थोड्या वेळानंतर रमा आणि अक्षय हे झोपण्याची तयारी करतात, परंतु रमाने एम्ब्रॉयडरीचं काम घेतलेलं असतं. ती म्हणते की मला आता झोपायचं नाहीये, एक तास लागेल. परंतु अक्षयला वाटतं की रमा झोपली नाही तर आपल्याला आपल्या कामाला जाता येणार नाही आणि तो रमाला म्हणतो, हे काम तू उद्या कर, आता आपण झोपूया. रमा आणि अक्षय झोपतात. रमाला झोप लागते. तेवढ्यात भूषण हा अक्षयला फोन करतो. अक्षय हा त्याला येतो असं सांगून फोन कट करतो आणि रमाला तसंच झोपेत ठेवून तो बाहेर पडतो. भूषण अक्षयला एक पार्सल देतो, एक पत्ता सांगतो आणि हे पार्सल डिलिव्हर करायचं असं सांगतो. अक्षय विचारतो, यात काय आहे? भूषण म्हणतो, यात काय ते मला माहीत नाही, हा गोट्या भाऊचा बिझनेस आहे, यात माझाही कट असतो, तुलाही चांगले पैसे भेटतील, फक्त डिलिव्हरी करू नये आणि तोंडावर एक कपडा बांधून जा. अक्षय सांगतो, माझ्याकडे कपडा नाहीये. भूषण त्याला पांढरा कपडा देतो आणि या पत्त्यावर जायला सांगतो. अक्षयला काहीच समजत नाही. इकडे रमा ही झोपेतून जागी होते. अक्षय आपल्या बाजूला नाही हे पाहून तिला प्रश्न पडतो की अक्षय कोठे गेलाय. भूषणच्या घरी जायचा ती विचार करते, परंतु भूषण कोठे राहतो हेही तिला माहीत नसतं आणि मोबाईल नसल्यामुळे तिला अक्षयलाही फोन करता येत नाही. इकडे अक्षय हा डिलिव्हरीच्या जागी पोहोचतो तर तेथे शशिकांत असतो. शशिकांतला पाहून अक्षयला जबर धक्काच बसतो. शशिकांत आपल्या माणसाला फोन करून विचारतो, तो पार्सल देणारा कोठे आहे? तेव्हा हा माणूस सांगतो, नवीन माणूस आहे, बाजूला उभा असेल. अक्षय हा लगेचच चेहरा झाकून घेतो. शशिकांत त्याला जवळ बोलावतो आणि विचारतो, नवीन आहेस का? एवढा थरथर का करतोय आणि तोंड का झाकून घेतलाय?
या धंद्यात राहायचं असेल, धंदा करायचा असेल तर डेअरिंग पाहिजे, असं घाबरायचं नाही. दे ते पार्सल माझ्याकडे. अक्षय त्याला पार्सल देतो, परंतु शशिकांतला काही तो तोंड दाखवत नाही. शशिकांत म्हणतो, नवीन दिसतोय, हिंमत धरायची, असं नवीन नवरीसारखं नाही लाजायचं, आणि तो तेथून निघून जातो. अक्षयला जबर धक्काच बसतो की शशिकांतने असं कोणतं पार्सल घेतलंय. अक्षय हा घरी पोहोचतो तेव्हा तो भूषणला विचारतो, त्या पार्सलमध्ये काय होतं मला आत्ताच्या आत्ता सांग. भूषण त्याला म्हणतो, ते मला माहीत नाही, त्यात फक्त माझा कट असतो, हे घे तुझे पैसे. अक्षय चिडून म्हणतो, मला नको हे पैसे, त्या पार्सलमध्ये काय हे मला माहीत करून घ्यायचंय. भूषण त्याला समजावून सांगतो, तुला पंधरा हजार पाहिजे होते ना, यात त्यापेक्षा जास्त पैसे आहेत, तुझ्या अनेक महिन्यांचं भाडं जाईल, तू तुझ्या पैशांचं पाहा ना, बाकीचा विचार नको करू. पण अक्षय त्यासाठी नकार देतो आणि पैसे न घेताच निघून जातो. तो घरी पोहोचतो. रमा विचारते, काय झालं? अक्षय म्हणतो, पैशांची व्यवस्था नाही झाली, त्यामुळे मला झोप येत नव्हती म्हणून बाहेर गेलो होतो. अक्षय विचार करू लागतो, एकाच घरात राहून मला माहीत नाहीये या शशिकांत मुकादम कोणता बिझनेस करतोय, काय असेल त्या पाकिटात, कोणतं पार्सल असेल, हाच विचार करून अक्षय खूप टेन्शनमध्ये येतो. इकडे रेवाने किटी पार्टीची सगळी तयारी केलेली असते. आई आजी तिचं कौतुक करते की तू खूप छान तयारी केली आहे. तेवढ्यात जान्हवी तेथे येते आणि विचारते, आई आजी हे काय आहे? आजी सांगते की मी किटी पार्टी दिली आहे. जान्हवी चिडून म्हणते, तुम्ही मला नाही सांगितलं, आधी मी तुमची फेवरेट सून होते तेव्हा तुम्ही मला सगळं सांगायचा, पण तुम्ही आम्हाला आता काहीच सांगत नाहीये. आजी म्हणते, कारण तू त्या रमाला मदत करण्यात बिझी राहायची ना, त्यामुळे सांगत नव्हते, तुला यायचं असेल तर तू येऊ शकते. जान्हवी खूप खुश होते आणि पार्टीत यायला तयार होते. इकडे रमा ही विचार करू लागते की अक्षयकडून तर पैशाची व्यवस्था नाही झाली आहे, आता मलाच पैसे जमवावे लागतील, मुकदमाच्या घरी कामाला जावं लागेल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की रमा ही मुकादमाच्या घरी स्वयंपाक करायला जाणार, परंतु कुणी ओळखू नये यासाठी ती म्हातारीचा गेटअप घेईल, म्हातारी बाईसारखा वेश करेल. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.